नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील करदात्यांच्यापैशाची उधळपट्टी. पंचतारांकित हॉटेलमध्ये दिवसभर नवी मुंबई महानगरपालिका अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा. मनसेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबई महानगरपालिकेतील डीम अधिकारी यांची कार्यक्षमता वाढावी म्हणून नवी मुंबईतील कोर्टयार्ड या पंचतारांकित हॉटेलमध्ये किमान 100च्या वर अधिकाऱ्यांसाठी एप्रिल रोजी दिवसभराची कार्यशाळा आयोजित केलेली. याचा तीव्र निषेध मनसेच्या गजानन काळे यांनी नोंदवले आहे. Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.